मालवणी बोलू शकतोय.
होय होय, तुम्ही बोला मनापासून, आम्ही पण बोलतो.
नाही. माका आवडता, तू बोलतस ना मालवणी, त्याच्यामुळे माका आवडता. काय मराठी बोलूची गरज नाही.
बसा.
काय म्हणताय? बरे.
चला.
बाबू खाली गेलो
आजच्या ब्लॉगची सुरुवात मंडळी अशी झाली आहे. Welcome back to our new blog. बोलाकच नाही आज तर कसे काय मंडळी, welcome back to our new blog.
थांबलेत सगळे गडबडीत.
मस्त आपल्यावरती प्रेम करणारे आपले सबस्क्रायबर गणपती पाया पडा गेलेले तर आमच्याकडे पण येऊन गेले.
पुढे
मस्त वाटतं, एकदम भारी. सर्दी झाली आहे माका. आज सुद्धा बरेच दौरे असत.
सर.
आज पण मस्त मस्त आपले सबस्क्रायबर त्यांच्याकडे भेटाक जातलो.
आज जाऊचा आता दुपारी 3 नंतर.
आता टाइम एवढं झालेलो, ब्लॉग चालू करून म्हटलं तिकडे जाताना स्टार्ट करतलो, पण असा भेट झाली, मस्त वाटला एकदम भारी.
आता संध्याकाळी बघूया खाई खाई जातो होते.
आता संध्याकाळी खाई खाई जातो, मस्त तुमका भेटायला एकदम भारी वाटता.
उद्या पण जाऊचा आज म्हणजे.
तुम्ही आमच्याकडे वेळ काढून येतात तर आम्ही पण नक्कीच तुमच्याकडे येऊ शकतो. तसंच आता करतो, जसं असं शक्य होतं तसं जातो. खरं तर पहिले आम्ही 7-8 दिवस बाहेरच पडाक नाही खंय अजिबात, म्हणजे घराकडे भेटाक एवढे जण इले की असं सांगू शकणे नाही, आनंदच जाता आमका भरपूर.
हो, बरं वाटतं. आणि पहिली गोष्ट कसा, जर लोक आपल्याकडे येतात सगळ्या ह्याच्या आवडीन तर आपण जाणं भागच आहे. तर आता त्यांच्याकडे आम्ही आता ठरवलेलं आजपासनं सगळ्यांकडे जायचं.
सगळ्यांकडे जायचं म्हणजे जेवढं शक्य होतं तेवढा जातो,
कालपासनं सुरुवात झाली आहे, कालपासनं सुरुवात झाली आहे.
जेवढा शक्य होता तेवढा जातो.
आणि मध्ये कशी भाडी आहे त्याच्यामुळे आता परत 3चा रेल्वेचा भाडा मग त्या सोडून जातो.
पप्पा कंटिन्यू भाडी मारतो, टाइम ऍडजस्ट करतात आणि आमका फिराक घेऊन जातात, असा चालला.
पप्पाचे लय ओढाताण होता.
आता या उचलून वगैरे ठेवूया सामान वगैरे सगळा आपला. आणि मंडळी पहिला असा होता, आम्ही म्हणा मुंबईकर येऊ काय, कारण आमच्या घरात कोण नाही, आम्हीच तर त्यांची वाट बघित राहू, येऊ काय येऊ काय, घर भरताला आणि चतुर्थी भारी वाटताला. तर यंदा मुंबईकर तर इले, सगळे येऊ नाही, थोडे इले, पण त्याच्यापेक्षा आणि सगळे सुद्धा इले, त्याच्यामुळे असा अजिबात रिकामी वाटत नाही एक पण दिवस, असा भारी वाटला.
आणि पहिल्यांदा आधी आमच्या घरात
धावपळ नुसती मजा आहे एकदम.
दरवर्षी कसं झालं, आमच्याकडे कोणच पाहुणे येत नाही, फक्त माझे आई बाबा सोडले तर म्हणजे त्याच त्यांच्याच कडनं कोणतरी आणि माझी बहीण आहे, बाकी आमच्या घरात कोणच नाही, आमचे आम्हीच होतो. तर यंदा खूप मस्त वाटलं. इच्छा होती 11 दिवस ठेवचा, पण झाला कसं, जय आणि ती बारकी काल गेली, परवाच्या दिवशी म्हणजे कालच गेली. मग मनात म्हटलं नको गणपती पोचवूया, कारण त्यांका वाईट वाटलं, पोरगी जाऊ तयार होऊची नाही आणि काकाक सुट्टी नाही होती.
असं झालं नाही तर आमचं गणपती कधीच नाही. सगळेच गावात शॉक असत की आम्ही एवढ्या लवकर कशा पोचवलो.
हा, प्रत्येक जणांचं ह्याच चाललं काय तुम्ही 7 दिवस कशात ह्या केला पोचवला. तर बघू जर शक्य झाला आता पुढच्या वर्षी बघू, लवकर येऊन दे पुढचा वर्ष.
तर आता वाट त्याचीच, आमचाच नाही सगळेजण चतुर्थीचीच वाट बघित असतात वर्षभर. तसाच आता काय करूया, आता आई गाडी उचलून जेवण वगैरे करूया आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट तुमका 3 वाजता भेटते जेव्हा आपण बाहेर पडतलो तेव्हा, कारण नाहीतर ब्लॉग एकदम मोठं होतलो. तुमका मस्त दुसरे गाव 2 गाव फिरतलो, आज ते दोन्ही गाव फिरवून घेऊन येते जबरदस्त.
जेवणाचे आमंत्रण धुर्यांकडे बोलवलं नाही जेव तुका जात.
चला चला मंडळी, जसं की बोललेले आपली तयारी वगैरे झालेली असा आणि टाइम आता झालो करेक्ट 3:30. आणि कोण कोण जातो तुमका सांगते आता मी. पप्पा, त्याच्यानंतर आई आणि अजून एक मेंबर म्हणजे बाबू. आम्ही तिघा जण चाललो. दिव्या काय कामावरती, दिव्याक जास्त सुट्टीच नाही यंदा. चला आई, चला, गाडी तर रेडी आहे आपली. आम्ही बसान घेऊया. दारा काढलाय काय? आता ऊन पडला, तसं काय करत पण नाही.
गरज नाही लागा असलं तर लावले.
हो लावू शकतो. आणि आमचे दरवाजे डायरेक्ट असतात रेडीमेड, त्याच्यामुळे काय विषयच नाही बघा. पाठीमागे मस्त राहतात हलके. बनवून घेतलं तर राहणार नसते ना पप्पा? मोठे येतात आणि जड असतात ना, जड येतात.
जड आहे. नाही मोठं नाही पण जड आहे.
चलो.
हे चाले को लावू शकतो.
चला, गरम जाता आज खूप. आज प्रमाणाच्या बाहेर जास्तच गरम जाता, शर्टात अजून गरम जाता. चल चल तर रुमाल
तर काय पार्सल मध्ये.
मारा येतात आता, दरवाजा काढलेले आहेत.
हम्म.
Power bank
ए पॉवर बँक टाकलं. वजा कितक्या चिऱ्या यार करायचा.
विट्यासारखे वजा 30,000 mAhचा.
हा तर काय चल.
चला
खिडकी बंद होता.
फिरत फिरत हायवे वरती गेलो आता, पुढामध्ये वंशावरती. पहिला खय जायचा आई?
आडेली ना.
पहिला आपला मित्र त्याच्याकडे आज पूजा, तर आपण आडेलीक जातलो पहिले, झारापवरना जाऊचा, तर या साईडला सुद्धा जाऊक मिळता. त्यांच्याकडे जाऊया, पाया पडूया आणि त्याच्यानंतर तुमका खैला झाला काय दुसरं स्टॉप कुठचा तो सांगते. पोहोचलो आपण आडेलीमध्ये येऊन आणि मित्र येता नेऊ, तर त्यांच्या वाडीच्या जवळ येऊन पोहोचलो, गावठणवाडी. दोन्ही साईडला रोड ऍड्रेस विचारलो तर आम्ही या साईडला गेलेलो. मित्र बोललो पाठीमागच्या या साईडला जेव्हा म्हणा. हे बघा चला आतमध्ये बघा मंथन इकडे.
होय.
आपण यायच्या अगोदरच आजी कुत्र्याक वॉक करता, वॉक करवता.
आजी दाखव.
आजी आहे.
चला मंडळी, मित्राच्या घराकडे तर आपण येऊन पोहोचलो आणि इल्यानंतर सगळेजण आपली ऑलरेडी वाट बघी होती आणि बरेच जण त्याचे मित्रमंडळी सुद्धा जमा झालेले. आतमध्ये एंटर केलो आणि बघितलं तर मस्त अशा प्रकारचं डेकोरेशन केलेला होता, जय श्री केदारनाथ आणि गणपती बाप्पांची सुद्धा सुंदर मूर्ती असा. त्यानंतर आईची ओटी वगैरे भरलेनी आणि खरं तर आमका नाश्ता वगैरे सुद्धा दिल्याने आपण रीलमध्ये तर ऑलरेडी दाखवलेला असो. आणि त्यानंतर पूर्ण फॅमिलीसोबत त्यांचा फ्रेंड सर्कल जो होतो त्यांच्यासोबत आपण मस्त मोबाईलमध्ये एक आठवण कैद करून घेतलो. आणि सोबतच आजूबाजूक सुद्धा आपले फॉलोअर देखील असत बरेच जण, मग आपण त्यांच्याकडे सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती बघू निघालो आणि मस्त वाटत होतं सगळ्यांका भेटान. ते सुद्धा आमका भेटान एकदम खुश होते. आणि खरं तर आम्ही कोणाक ओळखा नाही होतो, पण असा वाटत होतं की ऑलरेडी आम्ही पहिल्यापासूनच ओळखतो. खूप रिस्पेक्ट देतात, खूप भारी वाटतं, सगळा तुमच्यामुळे शक्य झालेला असा. तर आपण त्यांच्या घराकडे पण इलो फ्रेंडच्या आणि त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा पाया पडून घ्या. इकडे सुद्धा सुंदर मूर्ती असा गणपती बाप्पांची. आम्ही तर सुंदर दर्शन वगैरे घेतला, त्यांच्यासोबत सुद्धा गप्पा गोष्टी मारलो आणि त्यांच्या फॅमिलीसोबत सुद्धा आपण आठवणी मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेतलो. आणि खरोखरच एकदम अप्रतिम मस्त वाटलं आणि माणसं सुद्धा इकडची एकदम सुंदर असत. खरं तर आपण पूजेसाठी मंथन परब माझ्या मित्राच्या घराकडे इल्लेलो, पण त्याच्यासोबतच एक्सपेक्ट करूक नाही होतो की अजून सुद्धा गणपती बाप्पांचं दर्शन होतं. पण तुमचा प्रेम आणि सपोर्ट याच्यामुळे आपणाक ता सुद्धा शक्य झाला. घराकडे परत येतो तर मित्र बैल बाहेर घेऊन इल्लेलो, कारण मित्राक बैलांची भरपूर आवड असा. आणि तुम्ही आपले सुरुवातीचे जर ब्लॉग बघितलात तर माका सुद्धा बैलांची एकदम भरपूर आवड असा. खरं तर आमची शेती नाही, त्याच्यामुळे आमचे काय बैल नाही आहेत, पण माका बैल दिसले काही बघितले काय एकदम भारी वाटतं. आणि मित्रासोबत पण मी बैल वगैरे फिरवक वगैरे त्यांचा व्यायाम वगैरे घेऊच्यासाठी जाय तर खरोखरच भारी वाटलं. आणि आई पण आमची घाबरा होती, पण त्याच्यानंतर सगळी फॅमिली दिली, त्यांच्यासोबत मस्त आठवणी कॅप्चर करून घेतलं. चला मंडळी, एका गणपती बाप्पाचं दर्शन झालं आपला आणि आता दुसरी जागा सांगते तुमका. दुसरी आम्ही चाललो सावंतवाडी तळवडेमध्ये, गावड्यांकडे जाऊचा गणपतीच्या पाया पडाक. तो आता त्या साईडीक जाऊक निघालो आडेलीवरना. करेक्ट तळवडे गेट वरती बाजारात आपण येऊन पोहोचलो आता आणि आपणाक आता नेव घेतले. त्यांचं घर आमका माहिती नाही खयच्या साईडीक. आता बाजारात गर्दी दिसतात, बाजार असा काय काय तर नक्की माहित नाही, पण गर्दी आहे. फायनली आपण तळवडे गावात येऊन पोहोचलो सावंतवाडीमध्ये. आपण आडेलीवरनं डायरेक्ट इकडे इल्लेलो आणि यांच्याकडनं सुद्धा आपला खास आमंत्रण होता. खरं तर आपल्या घराकडे ते ऑलरेडी येऊन गेले, तुम्ही रील वगैरे बघितलं असताल आपल्या इंस्टाग्रामवरती, तर त्याच्यामध्ये तुम्ही यांका नक्कीच बघितलं असताल. पण मी ओळख प्रॉपर तुमका सांगूक नाही होते, तर आता मी तुमका प्रॉपर ओळख सांगते आणि खरोखरच भारी गोष्ट असा तुमका पुढे बघूक मिळतली या. तर पहिला तर आपण आतमध्ये एंटर करूया आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. तरी पण आतमध्ये जाऊच्या अगोदर तुमका सांगते, तरी ही एक फॅमिली असा गावडे फॅमिली. आणि तुम्ही ह्या घर बघताय, या जुन्या पद्धतीचा घर आणि जवळपास घराक 100 वर्ष कंप्लीट होई दिलेली असत.
ज्याप्रमाणे घर मोठं असताना त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा मोठी होती आणि ही सुद्धा मूर्ती आपण ज्या ठिकाणावरनं गणपती बाप्पांची मूर्ती आणतो तिकडेच सांगितलेली असा. तर खरोखरच अप्रतिम मूर्ती आणि खूप मोठी असा, जेवढी व्हिडिओत वाटता त्याच्यापेक्षा सुद्धा मोठी असा. आणि बघू शकते तुमका फॅमिली मेंबर्स दाखवते, बऱ्यापैकी जास्तीत जास्त मेंबर तर बघूक मिळाले, पण माका वाटतं याच्यापेक्षा सुद्धा यांची फॅमिली मोठी असा. मी सविस्तर माहिती तर विचारूक नाही, पण हल्ली एकत्र कुटुंब पद्धती कमीच बघूक मिळते आणि त्याच्यात ह्या एक मोठा उदाहरण म्हटलं तरी चालेल. आमच्या कोकणात अजून पण अशी मोठी घरं जपान ठेवलेली असतात आणि फॅमिली एकत्र राहतात, ही एक मोठी गोष्ट असा आणि कोकणचं वैशिष्ट्य असा. लोक प्रेमळ असतच, पण त्याच्यासोबत ह्या देखील एक वैशिष्ट्य असा. आणि तुमका दाखवते, हे असत माझे फ्रेंड, आमच्यापेक्षा खूप मोठे असत खरा तर, त्यांची वाईफ असते, आईची मस्त ओटी वगैरे भरतात. आता तुमका ओळख सांगते माझी कशी झाली. बऱ्याच वर्षापूर्वी मी जेव्हा सुरुवात केलेली तेव्हा माका हॉटेलमध्ये काम करूचं होतं, माका शेफ बनायची इच्छा होती. सो मी शेफ तर नंतर झाले, पण त्याच्या अगोदर मी हॉटेलमध्ये ज्या काम करत होते गोव्यामध्ये, तिकडे आपल्या इकडचे कोणतरी आपल्या महाराष्ट्रामधील ओळखीचे बघू गेले तर आमच्यापासून जवळ म्हणजे तळवडे गावातील सावळाराम गावडे, ते माझ्या ओळखीचे होते आणि त्यांचा भाव किरण गावडे. तर म्हणजे ते पण तुमका दाखवते. तर मस्त त्यांच्या फॅमिलीने आमचा सत्कार केल्यानी. आता बघताय ते असं सावळाराम गावडे आणि हे त्यांचे भाव असत किरण गावडे, यांच्यासोबत मी कामाक होते. तर त्यांनी अजून पण आपली फ्रेंडशिप तशीच ठेवल्यानी आणि सोशल मीडियामुळे खरं तर आम्ही गाठभेट झाली आमची. आणि त्यांची ओव्हरऑल टोटल पूर्ण फॅमिली असा. तर सगळ्यांका भेटान एक नंबर वाटला. आम्ही सुद्धा त्यांका परत एकदा आमच्याकडे येवच्यासाठी इन्व्हाइट केलो आणि आम्ही तिकडनं निघालो. चला पाया पडान बाहेर पडलो आणि आता आम्ही चाललो घराक, वे टू होम. बरोच टाइम झाला, काळोख पडा गेलो आता.